आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
जाईल तिकडे बंड करत राहिला, कारण मन प्रामाणिक आहे. ज्याचं मन प्रामाणिक आहे, ज्याला अन्याय भ्रष्टाचार सहन होत नाही, त्याच्यामध्ये बंड करण्याची ताकद असते, तो खरा प्रामाणिक. आणि खरं आहे, आपल्यावर जी जबाबदारी, जे कर्तव्य नियतीने सोपवलेलं आहे ते आपण पार पाडणं प्रामाणिकपणे, यालाच प्रामाणिकपणा म्हणतात. आणि आतापर्यंत धुळे शहराच्या बाबतीमध्ये अनिल अण्णा गोटे यांनी आपलं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलं. हे शहर फार गमतीशीर आहे. या शहरामध्ये आतापर्यंत अनेकांनी नेतृत्व केलं, पण या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम काही प्रमाणात जर कोणी केलं असेल ते फक्त अनिल गोटे यांनीच केलं. मगाशी मी हेलिकॉप्टरमधून रस्त्याने येत होतो, बाजूला आमचा ड्रायव्हर होता, तर तो मला म्हणाला, हे मला कुणाल बाबा आले वाटतं, या कालामुळे महाविकास आघाडी धुळ्यात मजबूत झालेली आहे. या ड्रायव्हर मला दाखवत होता एक नदी आणि त्या नदीवर चौपाटीचं काम वगैरे सगळं. मला वाटले तो ड्रायव्हर म्हणतो, ये अनिल अण्णा ने किया. वो अनिल अण्णा अगर नहीं होता तो ये रोड भी नहीं होता, ये काम भी नहीं होता. बोला अच्छा, लेकिन ये लोग धुले के याद रखेगा, ये सब अनिल अण्णा ने किया है, तो उनको लोग सिर्फ अनिल अण्णा को याद रखेगा और किसको याद नहीं रखेगा. या कुणाल बाबा बसा. असा एक प्रामाणिक आणि आपल्या सगळ्यांसाठी संघर्ष करणारा असा नेता आम्ही इथे शिवसेनेचे उमेदवार म्हणून आज आपल्या समोर उभे केले. अनिल अण्णा शिवसेनेमध्ये आले हे अनेकांना अजून पचत नाहीये. खरोखर सांगतो मी, जेव्हा धुळ्याची जागा शिवसेनेच्या वाट्याला आली, ही जागा महाविकास आघाडीतले अनेक लोक मागत होते, अनेकांनी मागितली, पण आम्ही ठरवलं होतं की ह्या वेळेला धुळ्यामध्ये शिवसेना ताकदीनं लढेल. आणि का कळेना आम्हाला सारखं वाटायचं की या वेळेला धुळ्यामध्ये शिवसेना चमत्कार करेल.
आणि त्यावेळेला आमच्या समोर अनिल अण्णा आपल्याकडे येतील, अनिल अण्णा लढतील हे आमच्या डोक्यात सुद्धा नाही. पण उमेदवारी मतदारसंघ आल्यावरती मी धुळ्यात आलो, अण्णांची भेट झाली. लोक म्हटले अण्णा आजारी असतात, अण्णांना चालता येत नाही, अण्णा घराच्या बाहेर पडत नाहीत, अण्णा मल्हार बागेतच असतात. असे एक दिवस मला सकाळपासून सांगत, आणि एक दिवस बघितलं मी तर अण्णा चालत तुरु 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 आले हॉटेलमध्ये. म्हणलं कोण आले? तर म्हटलं अनिल अण्णा आले. अरे ते तर आजारी आहेत, मला काल म्हटलं हॉस्पिटलला आहेत म्हणून. तर अण्णांविषयी गॉसिप करायला पण लोकांना आवडते. माणूस जेव्हा आपल्या हृदयामध्ये असतो, आपल्या अवतीभोवती असतो, तेव्हा त्याच्याविषयी लोक चर्चाही करतात, अफवाही पसरवतात. पण या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारे जे मोजके लोक कायम मी पाहिले, त्याच्यामध्ये सगळ्यात वरचं नाव ते अनिल अण्णा गोट्यांचं. त्यांचं आणि आमचं म्हणून जमतं. आम्ही तेच करतो, अण्णाही तेच करतात. तेही घाबरत नाही, मीही घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. तेही थोडे गुंड आहेत, मी थोडा गुंड आहे. तेही सभ्य आहेत, मीही सभ्य आहे. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जो गुंड आमच्यासारखा तो सभ्य आहे, एक लक्षात घ्या. तेही पत्रकार आहेत, तेही पत्रकार आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी आमच्या दोघांवर तेवढंच प्रेम केलेलं आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंना अशी लढणारी, लोकांसाठी हिमतीनं उभे राहणारे लोक कायम आवडायचे. मित्रांनो, हा झाला धुळ्याचा विषय. मला खात्री आहे धुळ्यामध्ये ह्या वेळेला खरोखर चमत्कार होईल. आणि कुणाल बाबा, ग्रामीण बरोबर शहरात सुद्धा आपल्याला लक्ष घालायचं आहे. महाविकास आघाडी जर महाराष्ट्रात सत्तेवरती आपल्याला पूर्णपणे ताकदीनं आणायची असेल तर ग्रामीण असेल, शहर असेल, इथे सगळ्यांनी आपल्याला हातात हात घालून काम करावं लागेल. आज या महाराष्ट्राची परिस्थिती काय? मगाशी आपण रोजगाराचा विषय काढला. रोजगार सोडून द्या, दोन कोटी रोजगार नरेंद्र मोदी देणार होता प्रत्येक वर्षी, दोन कोटी. अहो आहे तो रोजगार सुद्धा इथून गुजरातला गेला, नवीन कोणताही प्रकल्प आला नाही.
जो प्रकल्प महाराष्ट्रामध्ये येतोय असं वाटतंय त्याचं आता पायाभरणी होईल, त्याचा मुहूर्त येईल, तो अचानक तो एक दिवस आम्ही वृत्तपत्रामध्ये बातमी वाचतो की अमुक अमुक प्रकल्प जो महाराष्ट्रात येणार होता, नागपूरला येणार होता, पुण्यात येणार होता, खानदेशात येणार होता, तो प्रकल्प तसाच्या तसा गुजरातमध्ये निघून गेला. हजारो रोजगार ज्या आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळाले असते ते सगळे प्रकल्प गेल्या दोन वर्षामध्ये गुजरातला निघून गेले. ही महाराष्ट्रावरती भिकेच्या करवंट्या घ्यायची वेळ या भारतीय जनता पक्षानं आपल्यावर आणलेली आहे. हे सगळं आपल्याला कसं थांबवायचं? आणि एक सांगतो, हे सगळे राज्य करते, मग देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असतील, हे महाराष्ट्राच्या खातात, महाराष्ट्राचं मीठ खातात आणि नमक हरामी करतात आणि गुजरातचे गोडवे गातात. हे या राज्यात संपवायचं असेल तर आपल्याला या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं स्वाभिमानी सरकार, या महाराष्ट्राचं स्वाभिमानी सरकार आपल्याला आणावं लागेल. आणि विधानसभेमध्ये हे असे लोक आपल्याला आमच्यासारखे, कुणाल बाबासारखे जे स्वाभिमानानं उभे राहतील असे आणावे लागतील. त्या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न अजून इतक्या वर्षानंतर, रस्त्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. काय करते राज्य करते? गिरीश महाजन काय करतायत? या भागातले सगळ्यात मोठे नेते आहेत. गुलाबजाम, काळाजाम काय म्हटले मगाशी? हे मला आता उद्धव ठाकरेंना ताबडतोब फोनवर मी सांगणार आहे की इतके वर्ष आपण ह्या लोकांना पाहतोय, पण धुळेकरांनी जे काही ह्यांना नावं ठेवलेली आहेत, काळा जामून, गुलाबजामुन आणि काय <laughs> काय प्रश्न विचारले आम्ही त्यांना, प्रश्न विचारले की आम्हाला तुरुंगात टाकायचं. आम्ही त्यांच्या चोऱ्या पकडल्या की आमच्यावरती ईडीच्या धाडी टाकायची. आम्ही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला तर आमच्यासारख्या काही लोकांना तुरुंगात टाकून दिलं. आम्ही घाबरलो, आमच्यावर दबाव आला भारतीय जनता पक्षाचा, पक्ष सोडा. पण जसं गोटे वहिनींनी सांगितलं तुम्हाला शरण जाणार नाही, आमच्याही बायकांनी आणि मुलांनी सांगितलं मरण पत्करू पण भाजपला शरण जाणार नाही, या गुजरातवाल्यांना शरण जाणार नाही. काय कराल तुम्ही? तुरुंगात किती दिवस ठेवाल आम्ही? लक्षात घ्या, तेवीस तारखेनंतर तुरुंगाच्या किल्ल्या आमच्याकडे आहेत.
तुरुंगाच्या किल्ल्यात आमच्याकडे आहेत. आम्ही पाहू जिथे आम्ही राहिलो तिथे कोणाला पाठवायचं आहे ते आमची यादी तयार आहे. सगळे भ्रष्टाचारी. अनिल अण्णांनी यादी तयार करावी, त्यांच्याकडे फार मोठी यादी असते, ती यादी घेऊनच फिरत असतात आणि भ्रष्टाचाराला तुरुंगात नाही टाकले की बंड करतात. हा योगी आदित्यनाथ नावाचा माणूस आता महाराष्ट्रात फिरतो आहे. गुजरात इकडला मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचा, प्रचार काय त्याचा? बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. महाराष्ट्रात बटेंगे कटेंगे चालणार नाही भाई. हा महाराष्ट्र अखंडच आहे, सगळा समाज एकत्र आहे आणि हा सांगतोय आम्हाला बटेंगे तो कटेंगे. या योगीला चार भाऊ आहे, योगी आदित्यनाथ को चार भाई है, चालीस साल में एक दूसरे को नहीं मिले. चाळीस वर्ष चार भाऊ एकमेकांना भेटले नाही तर हा म्हणतो बटेंगे तो कटेंगे. नरेंद्र मोदी म्हणतो एक आहे तो सेफ है. मी मोदीला सांगितलं त्या दिवशी, भाई जब तक आप महाराष्ट्र में आते रहेंगे हम अनसेफ है, आप मत आइए. हा माणूस आपल्या आईला पस्तीस वर्षांनी भेटायला गेला प्रधानमंत्री झाल्यावर, हा म्हणतो हम एक है. आईला भेटायला जाताना कॅमेरे घेऊन जातो. आम्ही पण आमच्या आईना रोज भेटतो, कॅमेरे लावते, चार चार कॅमेरे, दोघेच असतात, दुसरा भाऊ नाही, बहीण नाही, बाजूला कोणी नाही. कॅमेरावाला आई, त्या आईला माहीत पण नाही माझं पोरगा आलं, कारण पस्तीस वर्षांनी भेटलं. हे आम्हाला महाराष्ट्रात येऊन ज्ञान देणार हा नरेंद्र मोदी.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.